नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B.Pharm admission 2024 अर्थात Bachelor of Pharmacy degree B.Pharm admission 2024साठी काल CET सेलकडून या ठिकाणी provisional merit list अर्थात तात्पुरती गुणवत्ता यादी आहे ती पब्लिश करण्यात आलेली आहे. काल मी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्यामध्ये सांगितलेलं आहे इंडिव्हिज्युअली तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस कसं चेक करायचं आहे. काय करायचं आहे पुन्हा एकदा सांगतो, ज्यांनी अजूनही provisional merit list check केलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, CET सेलच्या वेबसाईटवरती जायचं आहे. CET सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डॅशबोर्ड जो पर्याय दिसतोय, डॅशबोर्ड या पर्यायावरती गेल्यानंतर इम्पॉर्टंट लिंक सेक्शनमध्ये check provisional merit list status दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID जो की PH24ने सुरू होतो, जो की तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मवरती टॉपला आहे, त्याशिवाय त्या ठिकाणी तुम्हाला SMS देखील किंवा ईमेल देखील आला असेल तुमचा ॲप्लिकेशन ID, तर तो तुम्हाला ॲप्लिकेशन ID तुमच्याकडे असेल, PH24ने सुरू होतो आहे आणि तुमची डेट ऑफ बर्थ जी फॉर्म भरताना टाकलेली आहे ती डेट ऑफ बर्थ टाकायची. बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम होतो की कागदोपत्री असणारी जन्मतारीख वेगळी असते आणि खरी जन्मतारीख वेगळी असते, त्यामुळे ते डेट ऑफ बर्थ टाकताना चुकतात. तर जी फॉर्म भरताना डेट ऑफ बर्थ टाकले ती टाका, ॲप्लिकेशन ID टाका आणि सबमिट करा, तुम्हाला तुमचं प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस बघता येईल. हे झालं इंडिव्हिज्युअली प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस पाहायचं. आता त्यानंतर दुसरा विषय, या ठिकाणी जी सर्वांची एकत्रित प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते ती कशी पाहायची, ती मेरिट लिस्ट देखील या ठिकाणी CET सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. एक आहे महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांची CETच्या बेसिसवरती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि एक असते all India AI merit list जी की असते नीटच्या मार्क्सच्या बेसिसवरती. तर त्या दोन्हींच्या PDF देखील मी या ठिकाणी टेलिग्राम चॅनलवरती आपल्या ऑलरेडी शेअर केलेले आहेत, पुन्हा एकदा मी शेअर करेल त्या ठिकाणी. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं तुम्हाला या मेरिट स्टेटसच्या PDF पाहता येतील. आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया की प्रोव्हिजनल मेरिट लिस्टनंतर तुमच्या मनामध्ये जे काही doubt असतात, शंका असतात, त्यांची उत्तरं आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तात्पुरती गुणवत्ता यादी काय असते ती सुरुवातीला समजून घ्या. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तात्पुरती गुणवत्ता यादी याचा अर्थ काय आहे, दिलेल्या मुदतीमध्ये म्हणजे फॉर्म भरण्यासाठी जी लास्ट डेट होती तोपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातल्या ज्या काही सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे दिलेल्या मुदतीत, त्या सर्व विद्यार्थ्यांची एक यादी दिली जाते. त्यांना किती मार्क्स आहेत, कास्ट, कॅटेगरी सगळे तपशील हे त्या विद्यार्थ्यांचे दिले जातात. तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला फक्त एवढंच चेक करायचं आहे, तुम्ही जी दिलेली माहिती आहे तीच या ठिकाणी पुन्हा उपलब्ध करून दिली जाते. फक्त त्यामध्ये नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, तुमचं जेंडर देखील करेक्ट आहे का पहा, कारण फिमेलसाठी या ठिकाणी रिझर्वेशन असतं मुलींसाठी, त्यामुळे त्या सगळ्या तपशील बरोबर आहेत का ते चेक करा. आणि त्यामध्ये जर काही चुका आढळत असतील, काही त्रुटी आढळत असतील जर काही चूक आढळली असेल तरच तुम्हाला या ठिकाणी ग्रीव्हियन्स टाकून चुका दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. काही चुका आढळल्या नसतील तर काहीच करायचं नाही. शिवाय दुसरा मुद्दा, अनेक विद्यार्थ्यांनी यापूर्वी आता त्यांची caste validity, caste certificate, non creamy layer असेल किंवा या ठिकाणी EWSचं सर्टिफिकेट असेल, काही सर्टिफिकेटच्या बाबतीत त्यांनी या ठिकाणी रिसिप्ट अपलोड केलेली आहे, पावती अपलोड केलेली आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही जर पावती अपलोड केली असेल, आयदर तुमच्या नावाच्या समोर त्या ठिकाणी डॉलरचं साईन, @ किंवा या ठिकाणी हॅशटॅग हे साईन तिथं आलं असेल, तर ज्यांनी ज्यांनी पावती अपलोड केलेली आहे, आता जर मूळ कागदपत्र तुमच्या हातात आलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ते ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे, जमा करायचं आहे. कसं जमा करायचं आहे? जर तुम्ही ई स्क्रुटिनी पर्याय निवडला असेल, घरातूनच फॉर्म व्हेरीफाय केला असेल तर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं ग्रीव्हियन्स टाकायचा आहे आणि डॉक्युमेंट जमा करायचे. Then second thing, जर या ठिकाणी तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केली असेल, कोणत्याही स्क्रुटिनी सेंटरवरती, FC सेंटरवरती स्वतः जाऊन जर फॉर्म व्हेरीफाय केला असेल, त्या ठिकाणी तुम्हाला ॲक्नॉलेजमेंटची कॉपी, स्टॅम्प दिली असेल एक, तर त्याच स्क्रुटिनी सेंटरवरती जाऊन तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट आले असतील तर त्या ठिकाणी जमा करून द्यायचे आहे. आता जर तुम्ही ह्या दिलेल्या मुदतीत ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये जर ते डॉक्युमेंट दिलं नाही तर काय होऊ शकतं? तर एक सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुमचा जो फॉर्म आहे किंवा त्या ठिकाणी तुमची ॲक्नॉलेजमेंट कॉपी आहे, जर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केल्यानंतर तुम्हाला स्टॅम्प मारून जे कॉपी दिलेली आहे ती, किंवा जर ई स्क्रुटिनी केला असेल तर CET सेलच्या वेबसाईटवरती डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट कॉपी म्हणून बाजूला पर्याय आहे डॅशबोर्डवरती, प्रिंट ॲक्नॉलेजमेंट कॉपी, त्यावरती पहा, त्या ठिकाणी तुम्हाला सरळ सरळ दिलेलं आहे. जर तुम्ही कुठल्या गोष्टीची रिसिप्ट अपलोड केली असेल तर ओरिजिनल डॉक्युमेंट कोणत्या कालावधीमध्ये तुम्हाला जमा करायचा आहे, तर ती मुदत एकदा बघा. त्या मुदतीत जर तुम्ही ते जमा नाही केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ओपनमध्ये कन्वर्ट केलं जातं. तर ती गोष्ट एकदा चेक करून घ्या. आता काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बोलूया. लक्षात ठेवा, फॉर्ममध्ये काही चुका आढळल्या असतील मेरिट लिस्टमध्ये तरच ग्रीव्हियन्स टाकायचं आहे. काही चुका आढळल्या नसतील तर काहीच करायची आवश्यकता नाही आहे. फायनल मेरिट लिस्टची वाट पाहायची आहे. आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. बऱ्याच जणांना जी शंका असते, doubt असतो की माझा मेरिट लिस्ट, माझा मेरिट नंबर एवढा एवढा आहे तर मला हे कॉलेज मिळेल का, या कॉलेजला माझा नंबर लागेल का? तर लक्षात ठेवा, या मेरिट लिस्टमध्ये जर तुम्ही बघाल तर मेरिट 1 जे विद्यार्थी आहे त्याला 99.99 पर्सेंटाईल एवढे मार्क्स आहेत आणि अगदी सर्वात लास्टला शेवटी पाहाल तुम्ही तर या ठिकाणी अगदी 0.024 इतका देखील पर्सेंटाईल असणारा विद्यार्थी आहेत. तर जे सुरुवातीला टॉपचे विद्यार्थी आहेत तुम्ही पाहाल तर टॉपला असणारे बरेच, अगदी मला वाटतं साधारणपणे या ठिकाणी बघू शकता 99 पर्सेंटाईल असणारे विद्यार्थी किती आहेत पहा.
अगदी खाली लास्टपर्यंत कितीतरी पेजवरती जाल तर तुम्हाला जास्त मार्क्स असणारेच विद्यार्थी दिसतील. आता समजा तुम्ही एखाद्या XYZ कॉलेजला ॲप्लाय करताय आणि त्या कॉलेजला तुमचे पर्सेंटाईल सपोज 95 आहेत, पण तुमच्या 95पेक्षा इतर जास्त मार्क्स असणाऱ्या कुठल्या विद्यार्थ्यानं त्या ठिकाणी प्रेफरन्स दिला तर त्या विद्यार्थ्याला ते कॉलेज मिळणार आहे. त्यामुळं तुम्हाला मिळणारं कॉलेज हे तुमचे मार्क्स, तुम्ही दिलेला प्रेफरन्स नंबर आणि तिथं आणखी किती विद्यार्थी ॲप्लाय करतायत यावरती अवलंबून आहे. मग सरते शेवटी आपण अंदाज कशावरून बांधू शकतो? थोडंफार लास्ट इयरचा जो कट ऑफ होता तो विचारात घेऊन आपण अंदाज बांधू शकतो की कोणतं कॉलेज तुम्हाला मिळू शकतं. ओके, तर या बाबतीत उद्या सकाळी एक मी पुन्हा वेगळा व्हिडिओ बनवेल ज्यामध्ये साधारणपणे गव्हर्मेंट कॉलेजचे कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतात, गव्हर्मेंट एडेड कॉलेज असतील किंवा प्रायव्हेट कॉलेजचा किती कट ऑफ जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट मी यापूर्वी देखील सांगितलेली आहे, तुमचे मार्क्स आणि लास्ट इयरचे कट ऑफ एकदा पहा आणि कुठले कट ऑफ पहा. तुम्ही ज्या कॉलेजला ॲडमिशन घेणार आहात, जिथं ॲडमिशन घेणार आहात ते अगोदर निश्चित करा आणि तिथल्या आजूबाजूच्या कॉलेजेसचे कट ऑफ पहा. दुसरी गोष्ट, कॉलेजला ॲडमिशन घेताना कुठल्याही पद्धतीनं कॉम्प्रोमाइज करू नका. तुम्हाला मार्क्स कमी आहेत म्हणून कुठल्या तरी नवीन सुरू झालेलं कॉलेज जिथे मग इन्स्ट्रुमेंट आहेत का, शिक्षक आहेत का, लॅब व्यवस्थित आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी जर बरोबर नसतील, कुठलं तरी नव्यानं कॉलेज सुरू झालं आहे, अशा ठिकाणी ॲडमिशन घेण्यात काही अर्थ नाही. आणि बरेच असे लोक आहेत, यूट्यूबर आहेत की उगीचच व्हिडिओ बनवून सांगतात की तुम्हाला 40% मार्क्स आहेत, 20% मार्क्स आहेत, 20 पर्सेंटाईल आहे, आम्ही तुम्हाला ॲडमिशन मिळवून देऊ. असं नाही, थोडंसं प्रॅक्टिकली विचार करा ना. कॉलेजचे कट ऑफ किती लागत आहेत? हां, ते ॲडमिशन मिळवून देतीलही, पण तुमच्या घरापासून कुठेतरी दूर या ठिकाणी नव्यानं सुरू झालेलं कुठलं कॉलेज असेल की ज्या ठिकाणी त्या कॉलेजचे जुनं नाही आहे, फॅकल्टी स्टाफ आहेत का त्या ठिकाणी, लॅब व्यवस्थित आहेत का, इन्स्ट्रुमेंट आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घ्यायच्या आहेत. आणि जुनं नामांकित कॉलेज असेल त्याला पहिली प्रायोरिटी द्या आणि तुमच्या जवळचं कॉलेज असेल तिथलाही कट ऑफ पहा. आणि असंही जर तुम्ही फक्त फार्मसीलाच घ्यायचं निश्चित केलं असेल तर मार्क्स कमी असतील तर मग ऑफलाईन ॲडमिशनचाही विचार करा, पण त्यापूर्वी 3 कॅप राऊंड होऊ द्या, कॅप राऊंडमध्ये कुठे नंबर लागतो का पहा. या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तो निर्णय घ्या. या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर बोलण्यासाठी वेगळा व्हिडिओ उद्या सकाळी येईल. आत्ता फक्त या व्हिडिओमध्ये इतकंच महत्त्वाचं डिस्कस केलेलं आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट चेक करा, त्यामध्ये तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का चेक करा. काही चुका आढळल्या असतील तर या ठिकाणी तुम्ही ग्रीव्हियन्स टाकू शकता. जर तुम्ही ई स्क्रुटिनी फॉर्म व्हेरीफाय केला असेल तर ऑनलाईन पद्धतीनं ग्रीव्हियन्स टाकून डॉक्युमेंट जमा करता येतील. फिजिकल स्क्रुटिनी केला असेल तर ज्या स्क्रुटिनी सेंटरवरती, FC सेंटरवरती जाऊन फॉर्म व्हेरीफाय केला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी चुका आहेत त्या दुरुस्त करून घेता येतील. तुमचे काही डॉक्युमेंट जर जमा करायचे राहिले असतील, पावती अपलोड केली असतील तर संबंधित डॉक्युमेंट आला असेल तर आत्ता देखील जाऊन तुम्ही ते जमा करू शकता ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये जर फिजिकल स्क्रुटिनी असेल. ई स्क्रुटिनी असेल तर ऑनलाईन पद्धतीनंच ते डॉक्युमेंट तुम्ही व्हेरीफाय करू शकता, जमा करू शकता. दुसरी गोष्ट, तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म किंवा ॲक्नॉलेजमेंट कॉपी जी आहे त्याच्यावरती पहा तुम्हाला तुमचं ते डॉक्युमेंट जमा करण्यासाठी काय डेडलाईन दिलेली आहे. त्या मुदतीच्या आत जर तुम्ही ते जमा केलं नाही तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं किंवा या ठिकाणी तुमचा फॉर्म ओपनमध्ये जाऊ शकतो. ठीक आहे, तर ती गोष्ट तुमच्या फॉर्मवरती चेक करा. जे इथं साईन दाखवलेलं आहे @, हॅशटॅग किंवा डॉलरचं साईन, तेच तुमच्या त्या ॲक्नॉलेजमेंट कॉपीवरती असणार आहे आणि समोर लिहिलेलं आहे की कधीपर्यंत जमा करायचं आहे. ठीक आहे, तर हे काही महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करायचे होते. आशा करतो मी दिलेल्या माहितीमुळे तुम्हाला काहीतरी फायदा झाला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी B फार्मला ॲडमिशन घेत आहे ह्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.